तुकाराम महाराजांना काही लोकांनी विचारलं, महाराज संसाराची राख रांगोळी केली, प्रपंचावर तुळशीपत्र ठेवलं आणि एवढा अट्टहास तुकोबा कशा करता? तुकाराम महाराज सांगतात, मी एवढा अट्टहास माझ्या जीवनामध्ये केला, प्रपंचाची राख रांगोळी करून भगवंताचं नामचिंतन केलं, जीवनामध्ये एवढा अट्टहास केला तो केवळ आणि केवळ कशा करता? अभंगाचं पहिलं चरण.
याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास,
यासाठी केला होता अट्टहास, यासाठी केला होता अट्टहास.
शेवटचा दिस गोडवा, शेवटचा दिस गोडवा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
शेवटचा दिसा गोडवा, शेवटचा दिसा गोडवा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा.
यासाठी केला होता अट्टहास, यासाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, शेवटचा दिस गोड व्हावा.
वा, काय मार्मिक संदेश दिला हो जगद्गुरु तुकोबारायांनी. जीवनामध्ये परमार्थ कशा करता करायचा, जीवनामध्ये भगवंताचं नामचिंतन, भगवंताची सेवा कशा करता करायची, तर शेवटचा दिवस गोड होण्याकरता. किती संपत्ती मिळाल्यानंतर शेवटचा दिवस गोड होईल? किती एकर खरेदी केल्यावर शेवटचा दिवस गोड होईल? नाही. शेवटचा दिवस गोड करायचा असेल ना तर निस्वार्थी परमार्थ करा, नाहीतर सांगतो तुम्हासी बाजारे विठ्ठला, नाहीतरी गेला जन्म वाया.
बजारे विठ्ठला जन्मवाया
आपल्या जीवनाची सार्थकता नेमकी कशात आहे? तर तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलची एक देखलिया.
विठ्ठलाची एक देखलिया
म्हणून महाराज सांगतात, जन्मा आलो त्याचे आजी फळ झाले साचे.
आजी फळ झाले साचे.
मी जन्माला आलो त्याचं फळ प्राप्त झालं, भगवंताचं नामचिंतन केलं, भगवत दर्शन झालं आणि देवस्वरूप होतं येतं, देवस्वरूप. हो. परमार्थ कशा करता करायचा? तर शेवटचा दिवस गोड होण्याकरता करायचा. गोड होतो हो, गोड करता येतो शेवटचा दिवस. अनेक लोकांनी शेवटचा दिवस गोड केला. स्वानंद सुखनिवासी जोग महाराज, जोग महाराजांच्या जीवनातला प्रसंग सांगतो. जोग महाराज आळंदीसारख्या तीर्थक्षेत्रामध्ये ज्ञानेश्वरी सांगायचे आणि हजारोचा समाज समोर बसून ज्ञानेश्वरी श्रवण करायचा. त्या काळात त्या काळचे लोकनेते लोकमान्य टिळक समोर बसून ज्ञानेश्वरी ऐकत होते. पुण्याचा धनाढ्य सावकार घोडागाडीतून चालला होता. समाजावर दृष्टी फेकली तर लोकमान्य टिळक दिसले, घोडागाडी थांबवली. या लोकमान्य टिळकांना हजार वेळा आपल्या घरी बोलवलं, आपल्या घरी आले नाहीत आणि या साधू महाराजाची ज्ञानेश्वरी ऐकत बसलेत. जोग महाराज व्यासपीठावरून उतरले. याने विचार केला, या जोग महाराजांनाच आपल्या घरी घेऊन जाऊ, म्हणजे लोकमान्य टिळक आपल्या घरी येतील. जोग महाराजांच्या पुढ्यात उभा राहिला, बाबा 2 दिवसाची ज्ञानेश्वरी सांगण्याकरता 2 दिवस माझ्या घरी याल? जोग महाराजांनी सांगितलं, मी तुझ्या घरी येऊ शकत नाही, तुला ज्ञानेश्वरी ऐकायची असेल तर तुला आळंदीत यावं लागेल. म्हणला, बाबा विचार करा, 2 दिवसाची ज्ञानेश्वरी सांगण्याकरता 2 भरगच्च पैशाची पोती भरून देईन, विचार करा. नशीब त्या काळात आत्ताचा कीर्तनकार नव्हता. आत्ताचा कीर्तनकार म्हणला असता 2 दिवसात ज्ञानेश्वरी सांगून होत नाही, 7 दिवसात सप्ताह करावा लागेल आणि 7 पोती घराकडे घेऊन गेला असता. ते जोग महाराज होते. हात झडकरला पुढे चालू लागले. पुन्हा तो पुण्याचा धनाढ्य सावकार बाबांच्या पड्यात उभा राहिला. बाबा विचार करा, 2 दिवसाची ज्ञानेश्वरी सांगण्याकरता 2 भरगच्च पैशाची पोती देणारा या महाराष्ट्राच्या पाठीवर एकटाच पट्टे म्हणे, विचार करा. जोग महाराजांनी त्याला उत्तर दिलं, 2 दिवसाची ज्ञानेश्वरी सांगण्याकरता 2 भरगच्च पैशाची पोती देणारा या महाराष्ट्राच्या पाठीवर तू एकटाच पट्टे असशील, पण एवढ्या संपत्तीला लात मारणारा जगाच्या पाठीवर एवढाच पट्टे आहे म्हणे.
लोक उगाच मोठे होतात का? जोग महाराजांचा शेवटचा काळ ज्या वेळेला जवळ आला, जोग महाराजांनी सांगितलं ज्ञानोबारायांच्या समाधीवरचं तीर्थ आणा, इंद्रायणीचं तीर्थ आणा. समाधीवरचं तीर्थ घेतलं, इंद्रायणीचं तीर्थ घेतलं आणि ज्ञानोबारायांचं भजन करत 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 जोग महाराजांनी आपला देह ठेवला. राम राम म्हणता जावो माझा प्राण. याला म्हणायचं शेवटचा दिवस गोड होणं. रामायणातला प्रसंग एक केवट, एक नावाडी होता केवट. प्रभू रामचंद्र, सीतामाई, लक्ष्मण गंगेच्या काठावर आले. केवटाला विनंती केली, केवटा या तीरावरून आम्हाला पलीकडच्या तीरापर्यंत पोचवायचं काम करा. केवटाने विचारलं आपण कोण? सरकन लक्ष्मण पुढे धावले, तू यांना ओळखलं नाही? अरे हे दशरथ नंदन प्रभू राम. रामांचं नाव ऐकल्याबरोबर सोडली नौका पुन्हा बांधली. यांना म्हणला मी माझ्या नावेमध्ये प्रवेश देऊ शकत नाही. लक्ष्मण विचारलं का? म्हणे यांचा पाय एका दगडाला लागला आणि त्या दगडीची बाय झाली. यांनी जर आता माझ्या नावेला पाय लावली, या नावेची बाय झाली तर एकीनच वाटोळं केलं, दुसरं घेऊन करू काय म्हणा? मी माझ्या नावेला यांना स्पर्श करून देऊ शकत नाही. वाद आहे. अरे प्रभू रामचंद्र विनंती करतायत, केवट ऐक. केवट म्हणतो नाही. धावत धावत आईकडे जातो, आई दशरथ नंदन प्रभू रामचंद्र आलेत आणि या तीरावरून पलीकडच्या तीरापर्यंत पोहोचवण्याकरता विनंती करतायत, पण माझ्या मनात अशी शंका आहे, दगडाला त्यांचा पाय लागला तर दगडाची बाई झाली, आज माझ्या नावेला पाय लावला आणि त्याची बाई झाली तर काय करू? आईनं सांगितलं एक काम कर, ब्रह्मांडाचा मालक तुझ्या दारात मागण्याकरता उभा राहतोय, पहिल्यांदा प्रभू रामचंद्रांचे चरण धुवून मग नावेमध्ये प्रवेश दे. हो. केवट पुन्हा धावत धावत आला, कावडीनं पाणी आणलं आणि प्रभू रामचंद्रांचे पाय स्वच्छ धुतले आणि मग नावेमध्ये प्रवेश दिला. नावेच्या पहिल्या तीरापर्यंत पोहोचवलं. प्रभू रामचंद्र नावेतून उतरले, सीतामाई नावेतून उतरल्या, लक्ष्मणजी नावेतून उतरले. प्रभू रामचंद्रांनी सीतामाईकडे पाहिलं, नुसतं खुनन लक्षात आलं, बोटातली अंगठी काढली आणि सुवर्णाची अंगठी प्रभू रामचंद्रांच्या सीतामाईने हातामध्ये दिली आणि रामाने सांगितलं, केवटा या तीरावरून पलीकडे पोहोचवण्याचं आमचं काम तू केलंस, याचं बक्षीस घे. केवट हसायला लागला, म्हणजे देवा काय सोन्याची अंगठी देता? देवा नावाडी मी आहे, मी नावाडी तुम्ही सुद्धा आहे, मी वेगळं काय केलं असं मला वाटत नाही. देवा मी सुद्धा नावाडी आणि तुम्ही सुद्धा नावाडी आहात. माझं काम आहे गंगेच्या या तीरापासून पलीकडच्या तीरापर्यंत पोहोचवणं, माझं काम मी केलं, पण देवा तुम्ही सुद्धा नावाडी आहे. या संसाररूपी भवसागरातून भक्तांना या तीरापासून पलीकडे पोहोचवण्याचं काम देवा तुम्ही करता. मला सुवर्णाची अंगठी नको, पण ज्या वेळेला माझा शेवटचा काळ असेल ना, तुमचं नाव माझ्या मुखामध्ये असावं आणि या भवसागरातून तरुण येण्याचं काम तुम्ही माझ्यासाठी करावं. प्रभू जी नाव किनारे लगा, प्रभु जी नाव किनारे लगा, प्रभु जी नाव किनारे लगा,
प्रभु नाव किनारे लगा, प्रभु नाव किनारे लगा.
या संसाररूपी भवसागरातून जर तुम्हाला तरून जायचं असेल तर तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भव सिंधू.
निरसेल भव सिंधू
त्या भगवंताचं नामचिंतन करा. आयुष्यामध्ये कितीही प्रॉपर्टी कमवा, ती प्रॉपर्टी तुमच्या सोबत येऊ शकत नाही. कितीही जमीन खरेदी करा, ती जमीन तुमच्या बरोबर येऊ शकत नाही. ज्याची लंका सोन्याची होती त्या रावणाला गुंजभर सोनं वरती घेऊन जाता आलं नाही. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी संगाती कवडी गेली नाही, कवडी सुद्धा रावणाला वरती घेऊन जाता आलं नाही. काय संपत्ती कमवता? भगवंताचं नामचिंतन करा. त्याचा निरोप येण्या अगोदर तो आपल्याला ज्या वेळेला घेऊन जायला येईल ना, त्याच्या अगोदर आपली पिशवी भरून तयार पाहिजे. एक क्षण जीवनातला वाया घालवू नका. हातामध्ये घेतलेला चहाचा कप नरड्यातून खाली उतरेल का नाही माहित नाही हो. घरातून बाहेर गेलेला अर्थ आपला करता पुरुष, कामाकरता, उद्योग करता, व्यवसाय करता घरातून बाहेर पडलेला आपला करता पुरुष वापस माघारी येईल का माहित नाही. एवढं क्षणभंगूर माणसाचं आयुष्य झालंय. टीव्ही जर लावली तर एका बातमीच्या पाठीमागे दुसरी बातमी असते. चार अपघातात गेले, तरण्या पोरने आत्महत्या केली. काय घेऊन बसलाय संपत्ती आणि जमीन? कुठला शेवटचा दिवस असेल, कुठला क्षण शेवटचा असेल माहित नाही. याकरता भगवंताचं नामचिंतन करा. भगवंताचं नामचिंतनच आपल्या बरोबर येऊ शकतं. आपल्या जीवनाची सार्थकता करून घ्या. कुठला शेवटचा दिवस असेल माहित नाही. म्हणून विनंती करतात केवट, प्रभूजी नाव किनारे लगा, प्रभू
नाव किनारे लगा,
मनुष्याचं काय घेऊन बसला? रामायणातला प्रसंग आहे, एका पक्षाने आपला शेवटचा दिवस गोड केला. त्या पक्षाचं नाव आहे जटायू.
जटायू पक्षी.
लक्ष्मण रेषेच्या पलीकडे भिक्षाम देही म्हणून आलेला कोण होता?
बरोबर.
बोला बोला. लक्ष्मण रेषेच्या पलीकडे भिक्षाम देही म्हणून आलेला कोण होता? रावण. दिसत होता कोण? बोला बोला. दिसत होता कोण? साधू होता कोण? रावण. दिसत होता कोण? सध्या तसंच आहे ना महाराज. विठाला विठाला.
विडाला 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 विडाला.
बाईच्या जीवनातला तिला सुंदर करणारा सर्वात मौल्यवान दागिना कोणता असेल तर त्या दागिन्याचं नाव आहे मर्यादा. मर्यादेने जेवढी स्त्री सुंदर दिसते ना, जगातला कुठलाही दागिना तिला सुंदर करू शकत नाही. मर्यादा ओलांडली. रावणाने उचललं, आकाशमार्गे सीतामाईला घेऊन गेला. जटायू पक्षाने पाहिलं कोणतरी नराधम आपला स्त्रीला घेऊन चाललाय, प्रतिकार केला. दोघांचं युद्ध झालं. रावणाने जटायूचे दोन्ही पंख छाटले, जटायू खाली पडला. प्रभू रामचंद्रांचं भजन करू लागला. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
प्रभू रामचंद्र आले, जटायूची अवस्था पाहिली आणि जटायूचं डोकं आपल्या उजव्या पायाच्या मांडीवर घेतलं. जटायू समाधिस्थ अवस्थेमध्ये पोचलेले आहेत. जटायू कसलाही प्रतिसाद देत नाहीत. रामाने सांगितलं, लक्ष्मणा त्यांचं रामनामाचं भजन सुरू, एक काम करा, त्यांच्या कानामध्ये रामनामाचं भजन सुरू करा, म्हणजे जटायू शुद्धीवर येतील. लक्ष्मणाने जटायूच्या कानामध्ये रामनामाचं भजन सुरू केलं, जटायू शुद्धीवरती आले आणि विचारलं, कोणी तुमची ही अवस्था केली? सांगितलं, सीतामाईंना तो रावण आकाशमार्गी घेऊन गेला आणि त्यांनी माझे पंख छाटले. सीतामाई करता तुम्ही आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, जटायू तुम्हाला जिवंत करू. देवाला शक्य नव्हतं का जटायूला जिवंत करणं? जटायू जर म्हणलाच असता देवा मला जिवंत करा, केलं असतं का नसतं? हो. पण काय जटायूच्या मुखातले शब्द आहेत. जटायूने सांगितलं, देवा किती भाग्याचं मरण येतंय मला.
ज्यांच्या पोटी तुम्ही जन्म घेतला त्या दशरथाला हे शक्य झालं नाही. ज्यावेळेला दशरथाने जीव सोडला, प्राण सोडले, त्यावेळेला प्रभू रामचंद्र तिथं उपस्थित नव्हते. तुमच्या बापाला तुमची मांडी मिळाली नाही. आज मी किती भाग्यवान आहे देवा, माझ्या मुखामध्ये तुमचं नामचिंतन आहे आणि शेवटचे श्वास घेत असताना माझं डोकं तुमच्या उजव्या पायाच्या मांडीवरती आहे. याच्यापेक्षा दुसरं मरण कशाला हवं? हेच मरण योग्य आहे. याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. शेवटचा दिवस गोड व्हावा असं वाटत असेल तर देव देश धर्माकरता आपली पोरं उभी करा आणि देव देश धर्माचं काम करा. महाराजांना पन्हाळगड सोडायचा होता. महाराजांना विशाळगडावर जाणं ही गोष्ट फार महत्वाची होती. 6 महिन्या अगोदर महाराजांनी अफजल खान फाडला होता. विजापूर संतप्त झालं होतं आणि संतप्त विजापूरने 42,000 सैन्य घेऊन सिद्धी जोहरला चढाई करून पाठवलं होतं. कुठला डाव आखावा, कुठला गनिमी कावा आखावा, डोकं चालत नव्हतं. महाराजांच्या डोक्यात विचार आला, काही दिवसापूर्वी नाभिक समाजाचा शिवा काशीद नावाचा तरुण सैन्यात सहभागी झालाय. म्हणतात बाबा हुबेहूब तो आमच्यासारखा दिसतो. महाराजांनी शिवा काशीदला निरोप धाडला. शिवा काशीद महाराजांच्या पड्यात उभा राहिला. तेवढीच उंची, तेवढीच तब्येत, तशीच चंद्रकोर, तेवढीच दाढी, तसाच कलर. शिवा, आजपर्यंत आम्ही ऐकलं होतं तू हुबेहूब आमच्यासारखा दिसतोस, आज आम्हाला पाहिजे तू खरंच आमच्यासारखा दिसतोस का? महाराजांनी स्वतःची वस्त्र परिधान करण्याकरता दिली, वस्त्र परिधान केली. महाराजांनी डोक्यावरचा जिरेटोप काढला, शिवा काशीदाच्या हातात दिला. शिवा काशीदांनी जिरेटोप डोक्यावर चढवला आणि मिशीवर ताव देत महाराजांच्या पड्यात उभा राहिला. राज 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 दिसतो का नाही मी तुमच्यासारखा राज? महाराजांनी पाहिलं, आश्चर्याचा धक्का बसला. जणू काय आरशात स्वतःचं प्रतिबिंब पाहतोय की काय, जणू काय माझ्या पुढ्यात मीच उभा आहे की काय. ए शिवा, तू हुबेहूब आमच्यासारखा दिसतोस रे. आणि तेवढ्यात शिवा काढला, राज आता बिनगुर राहा राज, आता सिद्धी जोहर जळकू ओळखू शकणार नाही की मी राजा शिवाजी आहे का शिवा काशीद आहे. महाराजांच्या दोन्ही डोळ्यातून घळदिशी अश्रू आले. ये शिवा, तुला कसं माहित राजा शिवाजी महाराज बनून मी तुला मरणाच्या दाढत, मृत्यूच्या दाढत पाठवणार आहे, तुला कसं माहित? शिवा काशीद म्हणतो, कसा राज, तुमच्या ओठातले शब्द आमच्या अंतकरणात पडतात राज. राज वेगळं काय सांगायची गरज नाही राज. राज मी मरला तयार आहे राज, राज मी मरला तयार आहे राज. इतिहासामध्ये असा एकमेव काळ होऊन गेला की ज्या राजाच्या दरबारामध्ये प्रजा मरला तयार होते, प्रजा मरला तयार होते. इतकी कट्टर मैत्री असावी. कशी मैत्री असावी? छत्रपती शिवाजी महाराज आणि बाजीप्रभू देशपांड्यांसारखी मैत्री असावी. शिवा काशीद आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखी मैत्री असावी. तानाजी मालुसरे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखी मैत्री असावी. धर्मवीर संभाजी महाराज आणि कवी कलशासारखी शेवटच्या श्वासापर्यंत हातात हात घेऊन एकमेकांना साथ देणारी मैत्री असावी. आज मैत्री दिन आहे ना हो? ते मला माहित नाही, ते व्हॉट्सअपला कोणाच्या तरी बघितलं. मैत्री नुसती तंबाखूसाठी लागणाऱ्या चुन्यासाठी नसावी, शेवटच्या श्वासापर्यंत जीवाला जीव देणारी मैत्री असावी. कशी मैत्री असावी? दुःख अडवायला उंबऱ्यासारखा दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर कधी, वाट चुकणार नाही जीवनभर कधी, मित्र असेल जवळ मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. सर्वांना मैत्री दिनाच्या शुभेच्छा. विठ्ठल विठ्ठल. छत्रपती शिवाजी महाराजांनी भवानीला कौल मागितला. भवानीने कौल दिला. तारीख होती 12 जुलै 1660, आषाढ शुद्ध पौर्णिमा, वार होता गुरुवार. सगळी जबाबदारी बाजीप्रभू देशपांडेंवर देण्यात आली. 600 मावळे घेऊन बाजीप्रभू देशपांडेंनी सकाळी 10 वाजता दरवाजा उघडला. वरनं धोधो धोधो पाऊस पडत होता, पण मावळ्यांच्या अंगातून घाम गळत होता. छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी काही जिगरबाज मावळ्यांनी उचलली. आडरानानं आडरानी महाराजांची पालखी पशार झाली. शिवा काशिदाची पालखी राजमार्गानं सिद्धी जोहरच्या शामियान्याच्या बाहेर आणून थांबवली. सिद्धी जोहरला आनंद झाला. आव शिवा आव, काय म्यानातून उतरले आलिंगन देणार, पालखीतून उतरले आलिंगन देणार. एवढ्यात शेजारी उभे असले संशय डोळ्याने संशय घेतला. सिद्धी हमारे साथ दगा हो रहा है सिद्धी, ये राजा शिवाजी नहीं हो सकता. मिठी सोडून दिली, म्यानात ती तलवार काढली आणि त्या दोन संशयित डोळ्याच्या नरड्याला लावली. दोन संशयित डोळे म्हणजे अफजल खानाचा थोरला मुलगा फजल खान. ये काफिर क्या बोल रहा है तू, राजा शिवाजी नहीं हो सकता. त्यावेळेला फजल खान बोलतो कसा, ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाची भेट झाली ना, त्यावेळेला कृष्णाजी भास्करांनी महाराजांच्या कपाळावरती वार केला होता. त्या वाराचे खून दिसत नाही, ज्या अर्थी खून दिसत नाही त्या अर्थी राजा शिवाजी नाही, दुसराच फिरंगी असला पाहिजे. फजल खानच्या नरड्याची तलवार काढली आणि शिवा काशिदाच्या नरड्याला लावली. ए काफिर बोल, तुझे मौत का डर नहीं लगता क्या? सच सच बता, तू राजा शिवाजी है या और कोई है? तेवढ्यात शिवा कडाडला. जन्माला येताना राजा शिवाजी शिवा काशीद म्हणून जन्माला आलो होतो. जन्माला येताना शिवा काशीद म्हणून जन्माला आलो होतो. आज मरताना राजा शिवाजी महाराज बनून मरतोय, मरताना राजा शिवाजी महाराज बनून मरतोय. हो, याच्यासाठी केला होता अट्टहास. खऱ्या अर्थानं शिवा काशिदाचा शेवटचा दिवस गोड झाला. आमच्या तुकाराम महाराजांचा शेवटचा दिवस गोड झाला हो. 100 पोरांचा बाप, भारताचा सम्राट धृतराष्ट्र अरण्यामध्ये कुत्र्यासारखा जळून मेला. पण ज्या आमच्या तुकोबरांना बसायला पोतं नव्हतं, ज्या आमच्या तुकोबरांना खायला अन्न नव्हतं, त्या तुकाराम महाराजांना मात्र जगाचा बाप मुराळकी म्हणून न्यायला आला. वाडवेळ झाला उभा पांडुरंग, उभा पांडुरंग. वाडवेळ झाला उभा पांडुरंग, उभा पांडुरंग.
वाडवेळ झाला उभा पांडुरंग, उभा पांडुरंग. वाडवेळ झाला उभा पांडुरंग, उभा पांडुरंग.
हा वैकुंठा श्रीरंग बोलावितो, वैकुंठा श्रीरंग बोलावितो, वैकुंठा श्रीरंग बोलावितो, वैकुंठा श्रीरंग बोलावितो. वाडवेळा झाला उभा पांडुरंग, उभा पांडुरंग. वाढवेळा झाला
पांडुरंग, उभा
गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. आणि मग महाराजांनी म्हणावं, शेवट तो भला माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला.
शेवट तो भला माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला. आलो निजाच्या माहे, आलो निजाच्या माहे, आलो निजाच्या माहेरा, आलो निजाच्या माहेरा. भेटे रखुमाई भेटे रखुमाई
शेवट तो भला माझा बहु गोड झाला, आलो निजाच्या माहेरा, भेटी रखुमाईच्या वरा. जो अट्टाहास केला तो शेवटचा दिवस गोड होण्याकरता केला. याचा परिणाम असा झाला, आता आणि चिंतिने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचे.
पावलो विसावा कुंटलिया धावा
माझी सगळी धावा धाव संपली, त्यांची सरली धार, झाला सफल व्यापार.
झाला
हे कशामुळे झालं? भगवंताचं नामचिंतन. आणि त्याचंच कौतुक महाराज सांगतात, कवतुक वाटे झाली या वेचाचे, नाममंगलाचे तेने गुणे.
या वेचांचे तिने
भगवंताचं नामचिंतन केलं आणि याचा परिणाम आता असा झाला, तो का म्हणे मुक्ती परिणिली नोवरी.
पडिली नोवरी
आता काही 2-4 दिवस राहिले असतील ते, आता दिवस चारी खेळी मेळे का, तुका म्हणे काळ आता करू न शके बळ.
खेळी मेळी आता करुणी शके बळ
मग जगा खाय काळ खाय, आम्ही माथा दिला पाय.
आम्ही माता दिला पाय.
म्हणून आता आणि चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेची या विठोबा रखुमाई. टाळी वाजवा मायबाप, टाळी वाजवा, टाळी वाजवा,
रखुमाई जय जय रखुमाई जय जय रखुमाई
रखुमाई।
टाळी वाजवा, टाळी वाजवा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सर्व संतन की.
विठोबा रखुमाई, रखुमाई.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव.